नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग, कारण आत्ता वाजलेत सकाळचे 6 वाजून 5 मिनटं झाले. तर आणि तुम्ही म्हणता की ताई आता ह्या टायमाला तुम्ही काय करताय, तर मी ब्लाऊज कटिंग करते आणि मी उठले होते 4 वाजता. तर जे ब्लाऊज राहिलेले तर ते ब्लाऊज मला रेडी करायचे तर दुपारपर्यंत. तर कारण तुम्हाला जसं मी बोलले की ब्लाऊज वाढले लग्नाचे आणि बाकीचे ब्लाऊज रेडी झाले तर पण एका ताईंचे राहिले द्यायचे, म्हणजे सगळ्यात जी छोटी बहीण आहे तिचे ब्लाऊज द्यायचे राहिले तर नवरदेवाच्या छोट्या बहिणीचे 4 ब्लाऊज त्यांचे शिवून झाले तर आणि अजून त्यांचे 5 ब्लाऊज राहिले तर आणि त्यांची अजून एक छोटी बहीण आहे आणि त्यांची छोटी मुलगी आणि एक नवरदेवाच्या आईचं, असे अजून 8 ब्लाऊज येते आणि दुपारपर्यंत होतील का आता त्याचं टेन्शन आहे. तर मी झोपले होते अडीच 2:45 वाजले ते मला झोपायला. मी अस्तर वगैरे सगळं काढून ठेवलं, काही जे ब्लाऊज होते हुकलूक करायचे ते केले. एक ब्लाऊज होता फिटिंग करायचा राहिलेला शिवलेला, तो फिटिंग केला, नंतर स्वयंपाक केला, जेवणं झाले, त्याच्यानंतर मग अस्तर फॉल वगैरे असं, म्हणजे ते मला 2:45 2:45 वाजले होते झोपायला. आणि नंतर मी झोपले आणि मग मी परत 4ला उठले, जरा थोडं फ्रेश झाले आणि 4:30ला ब्लाऊज कटिंग करायला घेतले. तर आता वाजले तर मी जसं तुम्हाला बोलले 6 वाजून 5 मिनटं झाले. तर तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते कोणते कोणते कटिंग केलेत ते, कारण अस्तरचे ब्लाऊज आहेत, 2 ब्लाऊज येतं ते कटोरी येतं आणि बाकीचे आहेत ते प्रिन्सेस कट ब्लाऊज आहेत. आणि हे बघा, ही जी साडी दिसते वांगी कलरची, तर हिच्यावरचं ब्लाऊज मी आता कटिंग करायला घेतलंय. तर म्हटलं चला सकाळी सकाळी एक छोटासा व्हिडिओ बनवावा, तर कारण व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाहीये, तर म्हटलं चला. आणि मुलं झोपलेले तर ते पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, निखिल इकडं झोपलाय, त्याला सवय उघडं झोपायची, आणि इकडं नितीन झोपलेला आहे. हे बघा, हा असा पालथा झोपलाय आणि मी इथं ब्लाऊज कटिंग करते. खूप पसारा झालाय. हे बघा, ते 4 ब्लाऊज आहेत ते रेडी केलेले आहेत त्या ताईंचे, आणि हा जो एक ब्लाऊज आहे तो पण रेडी झालाय, त्याला हुक लावायचे राहिले तर. आणि बाकीचे ब्लाऊज म्हणजे आता भरपूर पसारा कमी झालाय आणि घरामध्ये तर खूपच पसारा झालाय, काही विचारूच नका. तर पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर हा ब्लाऊज कटिंग केलाय, तर हा आहे लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज. तर ते 2 बहिणींचे सेम असे आहेत आणि यांचा असा आहे. तर हा कटिंग केलाय आणि हा आहे, हे बघा, हा 42 साईजचे कप आणले. हे बघा, हा ब्लाऊज इथं आखून घेतलाय, अस्तर आखून घेतलाय. हा 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज आहे, हा कटिंग करायचा आहे. आता मी इथं बाही कटिंग करून ठेवली आहे.
हे पहा, बाही कटिंग करून ठेवली. हा एक ब्लाऊज आहे, हा एक कटिंग केला आता. आणि हा 30 साईजचा आहे, 30 साईजचा princess cut blouse आहे. आणि याला बॅक साईडला हुक लावायचे तर, आणि याला आहे तर याला फ्रंट साईडला हुक लावायचे. आणि अजून हा एक छोटा दीदीचा आहे, तो ब्लाऊज राहिलाय कटिंग करायचा. आणि हा एक ब्लाऊज कटिंग करायचा राहिलाय. तर म्हटलं आधी कटिंग करून घ्यावा म्हणजे पटापट शिवून होतील. आणि हा एक ब्लाऊज आहे, तर हा एक शिवायचा राहिलाय. याला अस्तर वगैरे जॉईंट करून ठेवले मी. हे बघा, बाही जॉईंट केली आहे. आणि हे वेल्वेटच्या ब्लाऊजला थोडा वेळ लागतो, कारण ना कपडा सरकत नाही मशीनवरती. आणि बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई सुई कोणती वापरली, तर जी आपली फुल सेटलची नेहमीची सुई आहे तीच वापरली मी, दुसरी वेगळी कोणती सुई नाही लावली. हे बघा, जी आहे ती सुई आहे, बदल नाही केला सुईमध्ये काही, कारण वेगळी सुई लावायची गरज नाही होतं. आणि बघा पसारा किती पडलाय, म्हणजे हे सगळं कटिंग करून करून शिवून शिवून जे ब्लाऊज दिलेले, ब्लाऊज जास्त असल्यामुळं तर घरात पसारा तर होणारच, राडा होणारच. तर घरात भरपूर पसारा पडलाय. हे बघा, जे बाकीचे दुसरे ब्लाऊज आहेत ते तर तसेच येतं, काही लग्नाचे ब्लाऊज आधी रेडी केलेत. आणि ह्या ब्लाऊजवरची जी साडी आहे ती हे बघा, ही आहे, ही साडी हिला विडिंग फॉल करून ठेवली, हिला राहिली विडिंग फॉल करायची. तर म्हणलं एक साईडने करून देईल, म्हणजे निखिल नंतर लावीन ह्या साडीला फॉल, कारण मुलांना नको एवढ्या लवकर उठवायला. आणि नितीनला जर आवाज आला तर नितीन उठतो, म्हणून मी हळूहळू बोलते, कारण मग त्याची झोपमोड होते. मी हॉलमध्येच व्हिडिओ बनवते आणि हॉलमध्येच कटिंग चालली, तर त्याच्यामुळं मग मुलांना आवाज गेल्यानंतर ते उठतील म्हणून जरा हळू आवाजात बोलते. आता तुम्ही म्हणता ना हळू आवाज, ताई मस्त मोठा आवाज आहे तुमचा, आणि थोडा आवाज पण चेंज झाला आहे माझा. आणि ह्या ज्या ताईंचे ब्लाऊज राहिलेले आहेत, म्हणजे त्यांचे पूर्ण सगळे टोटल 9 ब्लाऊज आहेत. आणि हे बघा, ह्या साड्या ते इथं करून ठेवल्यात मी, साड्या रेडी झाल्या आता, फक्त तेवढे ब्लाऊजच राहिले. तर बघा, हे पण इथं मी कटिंग करून ठेवलेले आहेत सगळे. तर दुसरे आहेत, दुसऱ्या कस्टमरचे अस्तर आहेत, ते कटिंग करून काही आखून असं ठेवला. इकडे ढिगारा पडलाय, खूप पसारा आहे. तर आणि हा ब्लाऊज पण कटिंग करायचा राहिलाय जसं बोलले, आणि हा नेटचा आहे. तर आता बघू, हा पाठीमागं ठेवते मी, कारण आधी जे आहे तो हा मेन लग्नाचा ब्लाऊज आहे आणि हा हळदीचा ब्लाऊज आहे हिरव्या कलरचा, थोडासा ग्रीन आणि शायनिंगवाला. तर तो ब्लाऊज पण रेडी झालाय, त्याला चुन्या घेतल्या आता बाहीला, आणि याला पण चुन्या घ्यायच्यात बाहीला. तर हे तुम्हाला व्हिडिओ मला आवडला असता दाखवायला, पण काय करणार, कटिंग करताना दुसरं कोणीतरी पाहिजे मोबाईल धरायला. पण आता नितीन पण झोपलेला आहे, निखिल पण झोपलेला आहे, त्याच्यामुळं शक्य नाही झालं ते व्हिडिओ बनवायला. आता तेच टेन्शन आलंय मला की होतील की नाही होतील, पण टेन्शन नाही घ्यायचं, करायचं आहे ते मला आणि ते करणार आहे मी, आणि 100% होणार ते ब्लाऊज. रात्रीचं का उठलं एवढं लवकर, कारण मी झोपले पण उशिरा, थोडंसं झोपायला तर पाहिजेच, कारण आपण काही यंत्र मशीन नाही आहेत. अगोदर जे ब्लाऊज दिले तर मी दोघी बहिणींचे आणि नवरदेवाच्या आईचे, म्हणजे मोठ्या बहिणीचे, 2 नंबरच्या बहिणीचे आणि आईचे, तिघींचे ब्लाऊज दिले तर तर त्यांचे पण तुम्हाला दाखवले मी, याचे व्हिडिओ पण बनवले तर. आणि ते ब्लाऊज रेडी झाले तर. आणि आता हे ब्लाऊज आहेत तर हे सगळ्यात छोट्या बहिणीचे आणि अजून एक छोटी बहीण आहे त्यांची, तर तिचं एक ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट. आणि त्यांची एक छोटी बहीण आहे, त्या बहिणीची एक छोटी मुलगी आहे, तिचं पण एक ब्लाऊज आहे. तर आता ह्या ताई ज्या आहेत लास्टला आता राहिल्या तर त्यांचे आहेत सगळे टोटल 9 ब्लाऊज. तर बघू आता 9मधून 4 झाले तर 5 ब्लाऊज राहिले. तर त्यांची जसं मी बोलले छोटी एक बहीण आहे, तिचं एक ब्लाऊज ते तुम्हाला दाखवलं मी आता कटिंग केलेलं शेवाळे कलरचं, ते एक आहे, ते पण प्रिन्सेस कट कप टाकून आहे. आणि त्यांची छोटी ती मुलगी आहे त्या छोट्या ताईंची, म्हणजेच नवरदेवाची छोटी बहीण आहे, तर तिची मुलगी म्हणजेच नवरदेवाची भाची, तर ती तुम्हाला जसं बोलले मी 4-5 वर्षाची आहे, तिचं एक ब्लाऊज राहिलं शिवायचं. तर असे टोटल 7 आणि नवरदेवाच्या आईचं एक ब्लाऊज, कारण ही साडी आणि ब्लाऊज वाढले तर ही एक साडी आणि ब्लाऊज, तर हे पण द्यायचे. टोटल मला 7 ब्लाऊज द्यायचे. तर त्याच्यात हुकलूक आलं, परत मुलांना जेवण बनवायला लागन, त्याच्यामध्ये बाकीचे घरातले थोडेफार कामं आले. तर ते मला म्हणजे रात्री झोप कंट्रोल नाही झाली, थोडंसं का म्हणलं आराम पाहिजे, कारण कंबर खूप दुखत होतं. झोप कंट्रोल म्हणजे झोप नव्हती येत मला, कारण सवय जागायची, पण थकवा एवढा आलेला आणि कंबर खूप दुखत होती, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं आराम केलेलं बरं, नाही तर मी आजारी पडायचे. तर मुलं पण बडबड करायला लागले, तर मग मी 2:30 2:45ला झोपले आणि मग परत 4चा अलाराम लावला होता, 4 वाजता मी उठले. कारण ज्यावेळेस आपल्या अंगावर काम असतं, जबाबदारी असते, त्यावेळेस अशा टायमाला झोप पण येत नाही. तर मग उठले आणि आता हे ब्लाऊज वगैरे कटिंग करून घेतले तर 6:30 वाजले. तर आता हा ब्लाऊज कटिंग करून घेते, मग आंघोळ वगैरे करते, फ्रेश होते, मुलांना नाश्ता बनवते आणि नंतर मग मशीनवर बसते. तर मैत्रिणींनो, जसं मी आता तुम्हाला दाखवलं, आणि माझी खूप इच्छा होती की जे ब्लाऊज मी कटिंग करेन ते तुमचे सोबत व्हिडिओ शेअर करायचे, कटिंगचे, स्टिचिंगचे, पण ते शक्य नाही आहे, कारण मी रात्रीचं ब्लाऊज शिवते, रात्रीचे कटिंग करते, तर त्यावेळेस मुलं झोपलेले असतात आणि मग मोबाईल स्वतःची स्वतः पकडून कटिंग वगैरे दाखवणं शक्य नाही की स्टिचिंग दाखवणं शक्य नाही, त्याच्यामुळं जरा समजून घ्या. आणि तुमच्या खूप चांगल्या चांगल्या कमेंट आल्या, त्याच्यावरती पण मला व्हिडिओ बनवायचे, पण ते आत्ता शक्य नाही आहे. आजचा उद्याचा दिवस, नंतर इथून पुढं ते व्हिडिओ मी बनवीनच 100%. कोणाला बाही कटिंगचा व्हिडिओ पाहिजे आहे, तर कोणाला स्टिचिंगचा पाहिजे आहे, कोणाला कोणत्या साईजचा व्हिडिओ पाहिजे आहे, तर सगळे व्हिडिओ येतील, पण थोडासा मला वेळ द्या, कारण अशा गडबडी घाईमध्ये व्हिडिओ काढणं शक्यच नाही. तरी पण म्हटलं चला सकाळी सकाळी छोटासा व्हिडिओ बनवावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवते, कारण असा मोबाईल पकडून असा छोटासा व्हिडिओ काढता येतो किंवा दाखवता येतं, पण कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत त्याला दुसरंच माणूस लागतं व्हिडिओ मोबाईल पकडायला, व्हिडिओ काढायचा असल्यानंतर. आणि तुम्हाला तर माहिती आहे नितीनची औषधं वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे त्याला ते शक्य नाही. आणि निखिल आहे तर त्याला सवय नाही आहे रात्रीचं जागायची वगैरे, त्याच्यामुळं मग तो ना रात्री नाही उठत, त्याला आवाज दिला तरी. दिवसा मी काही कटिंग वगैरे करते तर त्यावेळेस मग नितीन काढतो व्हिडिओ, असं होतं. तर जरा समजून घ्या. आणि अजून 1-2 दिवसामध्ये मोबाईल पण चालू करीन मी, कारण आता सगळ्या ताईंच्या कमेंट येतात की ताई तुम्ही आम्हाला मोबाईल नंबर द्या, मोबाईल नंबर द्या, तर मी दिलेला आहे कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला मी नंबर दिलेला आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये. आणि काही टेन्शन घेऊ नका, तुमच्याशी बोलन पण मी ठेवते. बोलत बसल्यानंतर मग असंच वेळ निघून जातो, कारण मग आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.